तोपर्यंत का आहे ते थोडंसं पद्यातनं चार ओळी गाऊन दाखवतो. विकसित व्हावे अर्पित होऊन जावे, विकसित व्हावे अर्पित होऊन जावे. रूप रंगवा असो गंधही यातील माझे काहीच नाही. श्रेयाचा मज नको लेशही निर्माल्यात विरावे, विकसित होऊन जावे, अर्पित होऊन जावे, विकसित होऊन जावे. अशी अर्पित भावनेने डॉक्टर्स रुग्णांची सेवा करतात आणि आज डॉक्टरांचा सन्मान करायचा परम भाग्य आज माझ्या वाट्यास आलेलं आहे. त्यानिमित्त मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि पांडुरंगाचे आणि आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद देतो. आता आपण जेवढे डॉक्टर्स अवेलेबल आहेत त्यांचं सन्मानपत्र देऊया त्यांना.
सर्वप्रथम डॉक्टर बराडिया काका यांना विनंती करतो, तिथंच ते.
नमस्कार मित्रांनो, मी गोपाळ कुलकर्णी, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. आषाढी एकादशीनिमित्त समस्त देशभरातून Pandharpur ला वारी जाते. तशीच वारी वैद्यकीय वारी लातूरातून निघते. जवळपास तब्बल एकोणीस वर्षापासून लातूरमधील ही वैद्यकीय वारी अव्याहतपणे चालू आहे. त्या अनोख्या वारी संदर्भात आज आपण चर्चा करण्यासाठी आलो आहोत लातूरातील विवेकानंद रुग्णालयामध्ये.
विवेकानंद रुग्णालय म्हटलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून उभारलेले हे रुग्णालय अव्याहतपणे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून कार्य करीत आलेले आहे. असे हे विवेकानंद रुग्णालय सर्वदूर परिचित आहे. अशा या विवेकानंद रुग्णालयाच्या या अनोख्या उपक्रमासंदर्भामध्ये आज आपण Vivekanand medical foundation and research सेंटरचे अध्यक्ष अनिलराव अंधोरीकर यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर या संस्थेचे सचिव डॉ राधेश्याम कुलकर्णी यांच्याशी पण आपण आज बातचीत करणार आहोत.
नमस्कार.
सर्वप्रथम मी या माध्यम वृत्तामध्ये अनिलराव अंधोरीकर यांचं मनापासून स्वागत करतो. नमस्कार अनिलराव.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर अनिलराव, सर्वप्रथम मला सांगा की हे जवळपास एकोणीस वर्षापासून तुमची वारी, वैद्यकीय वारी म्हणतो मी त्याला, वैद्यकीय बरोबर आहे ना, वैद्यकीय वारी निघते, तर त्या वारीचं नियोजन तुम्ही कसं करता आणि केव्हापासून ती वारी असते, किती दिवस असते, त्या वारीमध्ये काय काय उपाययोजना केली जाते?
बरोबर बरोबर हां बरोबर. वारीची सुरुवात दोन हजार सहामध्ये झाली. थोडीशी त्याची पार्श्वभूमी मी सांगू इच्छितो.
हो, नक्की.
विवेकानंद रुग्णालय हे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये जेव्हा भूकंप झाला किल्लारीचा, त्यावेळेस स्वयंप्रेरणेने वैद्यकीय पथक घेऊन भूकंपस्थळी जाऊन पोहोचणारं हे पहिलं पथक होतं.
तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव.
तीस अगदी बरोबर. हे कसं घडू शकलं तर विवेकानंद रुग्णालयाची मुळात स्थापना ही समाजाची सेवा करावी ह्या हेतूने झालेली आहे, वैद्यकीय स्वरूपाची सेवा ती, आणि त्याच्यासाठी संघटन उभं करणं, एका दिशेने सगळ्यांची वाटचाल राहील असं एक एक मन, असं एक सामूहिक मन तयार करणं हा संस्थेच्या पाठीमागचा मुख्य हेतू असल्यामुळं अशा प्रकारच्या कुठल्याही कामामध्ये संस्थेने सहभागी होणं हे अगदी स्वाभाविकच आहे. आणि त्यामुळं सामाजिक किंवा नैसर्गिक आपत्तींमध्ये स विवेकानंद रुग्णालयाची टीम जशी स्वेच्छेनं आणि उत्स्फूर्तपणे धावून जाते, तसं आपल्या संपूर्ण देशामध्ये भक्तिभावाने ओथंबलेलं अशी ही जी आषाढी वारी आहे, त्या वारीमध्ये आमचे काही ज्येष्ठ डॉक्टर्स एकदा सहभागी झाले आणि त्यांना तिथं गेल्यानंतर असं लक्षात आलं की हा जो सगळा ही जी सगळी भक्त मंडळी आहे ही सगळी पायी चालत असताना ती ज्या श्रद्धेने, निष्ठेने आणि भक्तिभावाने चालत जातात तर त्यांचं देहभान विसरलेलं असतं.
हम्म.
परंतु देहभान हे जरी विसरले असले तरी देह त्याचं त्याचं काम करत राहतो. त्यामुळं त्यांना अनेक शारीरिक आपदा त्यांच्या ह्या सगळ्या वारीमध्ये निर्माण होतात आणि मग त्यांची वारी ही जी सुखकर व्हायला पाहिजे ती न होता त्याच्यामध्ये काही त्यांना व्यक्तिगत पातळीवर अडचणी येतात, तर त्या आपण कशा दूर करता येतील असा त्यांच्या मनामध्ये विचार आला आणि मग त्याचे रूपांतर हे त्याचं पर्यावसन हे ही वैद्यकीय वारी सुरू करण्यामध्ये झालेलं आहे.
म्हणजे आम्ही शब्द जो दिला वैद्यकीय वारी तो खरा आहे, शंभर टक्के आहे.
अगदी बरोबर आहे, समर्पक आहे ते.
आणि राव थोडं थांबवतो तुम्हाला मी. या वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ते विवेकानंद रुग्णालयाचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर अशोकराव कुकडे काका यांच्या प्रेरणेतून ही वारी सुरू झालेली होती. अशोकराव कुकडे काकांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यासपणे अनिलराव अंधोरीकर काम करत आलेले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनातून त्यांच्या सूचनेनुसारच वारीचे नियोजन ते करत आलेले आहेत. तर मी त्यांना दुसरा प्रश्न असा विचारतो की या वारीमध्ये कोणत्या कोणत्या सुविधा तुम्ही
ह्या सुविधांच्या वैद्यकीय सुविधा आहेत त्याच्या संबंधामध्ये आमचे कार्यवाह आणि मेडिकल सुपरिटेंडेंट जे आहेत डॉ राधेश्याम कुलकर्णी हे अधिक संयुक्तिक माहिती देऊ शकतील.
हो
मी त्यांना विनंती करतो.
हो मी डॉक्टर राधेश्याम कुलकर्णी हे या वारीचं सूक्ष्म नियोजन करत आलेले आहेत. वैद्यकीय सेवा ती करणं म्हणजे एक तारेवरची कसरतच असते, परंतु ही सेवा करता करता वै हा सगळा डोलारा सांभाळून ते वारीचं नियोजन एकदम सूक्ष्मने करतात आणि गेल्या अनेक वर्षापासून ते वारीमध्ये अधूनमधून जात असतात. जवळपास सलग दहा वर्ष ते वारीशी संबंधित आहेत. तर असे राधेश्यामजी कुलकर्णी आज त्यांचे अनुभव शेअर करणार आहेत. नमस्कार राधेश्यामजी.
नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
डॉक्टर साहेब, ही तुमची वारी किती दिवसाची असते, केव्हापासून सुरुवात निघाली, त्याचे मुक्काम कुठे कुठे असतात आणि त्या वारीमध्ये या यंदाच्या वारीमध्ये कोण कोण डॉक्टर सहभागी झाले ते जरा सविस्तर सांगा.
आता माननीय अंधोरीकर सरांनी सगळं त्याची पार्श्वभूमी विशद केली तर साधारण जूनच्या सुरुवातीपासून आम्हाला त्याचे बेत चालू होतात की जुलैमध्ये साधारण जुलै सुरुवातीत किंवा एंडला आपली आषाढी वारी सुरू होते आणि कर्मचारीच आमच्याकडे विचार करतात की सर आपलं नियोजन करायचं, कधी जायचं. पण मला कसं सांगायला खूप आनंद होतो की गेल्या एकोणीस वर्षापासून आमची वारी सगळी चालू आहे आणि हा सगळा तसा आमचा सेट प्रोग्राम आहे. त्यातले थोडेसे पार्ट बदलतात, पण ते काही ठरलेले दिवस, ठरलेले कर्मचारी आणि त्यामध्ये काही प्लस मायनस होत राहतात. तर साधारणतः आमचे दहा ते बारा दिवस आम्ही ह्या सगळ्या वारीमध्ये जात असतो.
आत्ता जसं यावर्षी आम्ही जवळपास सहा जुलैला आम्ही इथून निघालो, सतरा जुलैपर्यंत आम्ही वारीत असतो. आता यावेळेस आम्ही दोन सुरुवात केली होती, आम्ही Pandharpur पण जातो.
डॉक्टर गेल्या एकोणीस वर्षापासून अव्याहतपणे तुम्ही हे सेवा करता, पण कोरोनामध्ये काही खंड पडला होता काय?
आणि होय, हा एक वर्ष थोडा खंड पडला होता तो स्वाभाविकपणे.
एक वर्ष हा, तो पण तो कोरोनाचा काळ वगळता बाकी अव्याहतपणे.
अगदी अगदीच बरोबर.
अच्छा, तर या वारी सुरू करण्यामध्ये मला एक नाव आवर्जून घ्यावं असं वाटतं, नळेगावचे डॉक्टर वळसंकर, तर
हा, हो अगदी बरोबर.
मंगेश वळसंकर.
मंगेश वळ वळसंकर, अजूनही मूर्ती आठवते मला.
हो,
हो,
तर वळ वळसंकरचा सहभाग तर होताच, याचबरोबर आणखी जवळपास एकोणीस वर्षापासून म्हणा अव्याहतपणे नसतील किंवा काही खंड पडला असेल एक दहा वर्षापासून, एक दीर्घकाळ अशी वारीमध्ये सहभागी होणारे कोण कोण अजून तुमच्या नावात लक्षात?
डॉक्टर मंगेश वसंत सरांचा उल्लेख केला, तसं आमचे रुग्णवाहिका चालक राजाभाऊ साळुंके हे सुद्धा गेले एकोणीस वर्षापासून सहभागी होतात आणि त्यांच्यासोबत ह्या जवळपास ह्या टीमचं सगळं नेतृत्व करणारे सहदेव गावकरी जे आमचे डायलिसिस टेक हे त्या विभागाचे प्रमुख आहेत, ते सुद्धा एकोणीस वर्षापासून सहभागी होतात.
वा वा
आणि यामध्ये मला विशेष उल्लेख करावा असं वाटतं की जसं आता जे आजी कर्मचारी आहेत काम जातात वारीसाठी, तसं ही निवृत्त कर्मचारी सुद्धा ह्याच्यामध्ये खूप मोठा सहभाग आतापर्यंत आला. हे कदाचित मला वाटतं दुर्मिळ उदाहरण आहे.
हम्म.
म्हणजे कामावरती कर्मचारी जाणे हे तर स्वाभाविक आहे संस्थेमध्ये.
पण निवृत्त झाल्यानंतर जोडले जाणं हे
हा, म्हणजे हो, तशी काही आमचे आठ दहा कर्मचारी ते स्वयंप्रेरणेने आले.
जोडले.
असे कोण कोण नाव एक दोन?
असे समजा आमचे सोपानराव होते, बाकले मामा होते, असे काही कर्मचारी आमचे तिथे होते की स्वयंप्रेरणा यायची की आम्हाला त्याचा सहभाग द्यायचा.
हम्म. हम्म.
तर मला वाटतं हे खूप विशेष आमच्या संस्थेची जी परंपरा आहे त्याला अधिक समर्पक असं सगळं हे आमच्या सहकार्यात सगळं कृती असते.
हम्म.
म्हणजे जो भाव रुजवला गेला सेवेचा, हा इथून कामावर असणारा कर्मचारी हा कामाचा भाग म्हणून नाही, परंतु निवृत्त झालेला कर्मचारी त्याच्यामध्ये सहभागी होतो, तर ह्याला कारण त्यांनी इथून जो संस्कार घेतला तर त्या संस्काराचा भाग म्हणून त्याला ह्या दिवसात घरात बसवत नाही, तो सहभागी होतो, मनाने मनाने त्याच्यामध्ये सहभागी होतो.
हम्म. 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 म्हणजे शरीरानं नसून मनानं देखील संस्थेशी जोडला गेला आहे, हे एक वैशिष्ट्य आहे यामध्ये.
आहे आहे.
शरीराने फक्त निवृत्त झालंय, मनाने निवृत्त नाही झालं.
मनाने निवृत्त नाही तो. डॉक्टर साहेब, आता मी आकडा उल्लेख केला तर थोडं ते चुकीचं वाटेल, पण लाखो रुपये, दहा पाच दहा लाखाची जवळपास औषधी, वेगवेगळे इक्विपमेंट तुम्ही खर्च करून हे वैद्यकीय वारी काढता, वारकऱ्यांची सेवा करता, हे फार मोठं पुण्याचं काम तुम्ही करता.
होय,
तर या वारीमध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारची उपचार पद्धती वारकऱ्यांना देता? म्हणजे काय?
आपण हे बघतो की ही warkari जसं देहभान हरपून चालत चालत जातात, त्यांच्यामध्ये मुख्यतः पायाला फोड येणे, पायाला पेटके येणे, असे खूप सारे आम्ही उदाहरण बघतोय. म्हणजे मी अनेक अनेक वर्षापासून वारीमध्ये सहभागी होतोच आहे. काही पेशंट्समध्ये खाण्यापिण्याच्या थोड्याशा वेळा बदलतात, काही पाण्याचं दूषित पाणी पिण्यात आलं की त्यांना लूज मोशन्स लागतात, वॉमिटिंग होतं, तसे सुद्धा पेशंट्स असतात. काही काही डायबेटिक पेशंट्स गोळ्या घेतात पण वेळी जेवण करत नाही, त्यांना हायपोग्लायसेमिक होतं.
हम्म.
असे सांगतात पायात जखमा होणे, पेटके येणे, डिहायड्रेशन होणे, लूज मोशन्स होणे, अशा पेशंट मात्र खूप पाहायला मिळतात.
हम्म.
आणि मी ह्या सगळ्या वारकऱ्यांबद्दल, पेशंट म्हणजे आपण वारकरीच आपण संबोधित warkari, तर ह्या वारकऱ्यांची मी ड्रेसिंग करणे आहे, त्यांना जखमाला मलमपट्टी करणे आहे किंवा त्यांना I V लावणे.
warkari.
म्हणजे आता तर ते रस्त्यावरती सगळे चालतात, तर आम्ही एका झाडाच्या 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 शेजारी झाडाच्या खाली बसून आम्ही त्यांना सलाईन लावतो, तात्पुरतं सलाईन लावलं, पुन्हा warkari जायला त्याच्या त्याच्या त्याला मोकळा.
हम्म. हम्म.
असे अनेक आम्ही तो उपचार करतो. आणि एक दोन चार प्रसंग मला असे आठवतात की काही काही प्रसंगामध्ये केवळ आमचे तिथले डॉक्टर्स आणि आमचे सगळे सहकारी होते म्हणून त्या वारकऱ्यांचा जीव वाचला. असे दोन तीन मला प्रसंग खूप आठवतात. आणि कदाचित ती परमेश्वरी कृपा असेल आमच्या हातून त्या एका जीवदान देण्याचं कदाचित आम्हाला खूप मोठं भाग्य आणि पुण्य मिळालं तसं मला तसे सुद्धा काही उदाहरणं आहेत.
हम्म. हम्म.
आणि आपल्या ह्या भागातले अनेक जे warkari आहेत ते विवेकानंद रुग्णालयाची गाडी म्हणजे की त्यांना वेगळं एक आपुलकी वाटते.
हम्म.
चला आपली सोय समर्पित होय.
म्हणजे समर्पित भाव म्हणून त्यांना एक संस्था म्हणून माहिती आहे. बरोबर आहे. आता अनिलराव, तुमच्या या सगळ्या प्रशासकीय सेवेमध्ये तुम्ही सगळं लक्ष देत असताना तुमचं एवढा व्यस्त तुमचं दिनचर्या असते, तर यामध्ये मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की तुम्ही वारीमध्ये सुरुवातीला एखाद्या दिवस तरी गेला होतात का आणि तो अनुभव काय तुमचा?
गेलेलो आहे. अगदी सुरुवातीच्या वेळेस मी दोन तीन वाऱ्यांना मी स्वतः गेलो होतो, सहभागी झालो. म्हणजे पूर्ण वेळ सहभागी झालो नाही मी, परंतु सुरुवात करून देणं किंवा त्याचा अंदाज येणं याच्यासाठी मी त्याच्यामध्ये सहभागी झालो.
हरकत नाही. हम्म.
आणि तिथं गेल्यानंतर ही वैद्यकीय सेवा ही नितांत गरज आहे हे माझ्या लक्षात आलं आणि म्हणून ही अव्याहत चालू राहिली पाहिजे, आपल्या एक संस्थेच्या नित्यकामाचा भाग ती बनली पाहिजे, म्हणजे असं आमच्या सगळ्यांच्याच मनामध्ये आलं ते आणि त्यामुळे ती अव्याहतपणे चालू राहिली.
हम्म. वा. हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथं जी जे भक्तगण आहेत ते तर त्यांना जे होणारा जो होणारा त्रास आहे तो प्रत्यक्ष पाहिला की मग अशी माणसाला प्रेरणा मिळते. म्हणून कुठलीही गोष्ट करताना प्रत्यक्षदर्शी जो माणूस असतो तर तो अधिक प्रेरित होतो अशा कामासाठी.
हम्म.
त्यामुळे मी तिथं सुरुवातीला गेलो होतो. ह्या कामामध्ये मला एक थोडंसं अधिक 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 माहिती द्यायची.
बिलकुल.
प्रशासन विभागाचा विषय उल्लेख केला म्हणून सांगतो.
हम्म.
आमच्या रुग्णालयामध्ये कर्मचारी संघटना आहे.
हम्म.
आणि या कर्मचारी संघटनेच्या असा आमचा दर तीन वर्षांनी करार वगैरे होत असतो, त्याच्यामध्ये बाकीच्या जशा गोष्टी ठरतात, विशेषतः संघटना ही हक्कासाठी असते आणि पैसे पगार वाढवून मिळावा या बाबतीत असते.
हम्म.
परंतु विवेकानंद रुग्णालयातल्या कर्मचारी संघटना संघटनेचे जे पदाधिकारी आहेत किंवा सर्वच कर्मचारी म्हणता येईल, यांचा एक सेवाभावी स्वभाव बनलेला आहे आणि त्यामुळं ते संस्थेच्या अशा प्रकारच्या ज्या ज्या काही जे काही कामं असतात अशा कामामध्ये सहभागी ते होतात, आर्थिकदृष्ट्या सहभागी होतात.
हम्म.
आणि आमच्या हा क्वचित कुठंतरीच घडला असेल असं विरळाच उदाहरण आहे की करारामध्ये कर्मचारी संस्थेला काहीतरी देण्याचं बांधून घेतात आणि आमचे सगळे कर्मचारी हे दरमहा त्यांच्या वेतनातून एक विशिष्ट रक्कम ही संस्था ज्या ज्या सेवा सेवाभावी संस्थांमध्ये संस्थांना मदत करेल, जी काही सेवा कार्य करेल, तर त्या सर्व सेवा कार्यामध्ये कर्मचाऱ्यांचा सुद्धा पर्सनल खिशातून सहभाग असला पाहिजे.
हम्म. हम्म.
ह्या भावनेने अशा प्रकारचा एक निधी, ज्याला गंगाजळी आम्ही म्हणतो, समाजकार्यासाठी घेतलेली गंगाजळी, तर अशी गंगाजळी आमच्याकडं जमा होते.
हो.
हा आमच्या कर्मचाऱ्यांचा विशेष उल्लेख करण्यासारखा भाग आहे असं मला वाटतं.
वा. डॉक्टर साहेब, वास्तविक पाहता एवढं मोठं तुम्ही नियोजन करता वारीमध्ये वैद्यकीय सेवा, हे एक दिव्यच आहे आणि याला एक प्रचंड औषधी लागतो, धनसंपदा लागते. तर ते अशा खूप तुम्हाला मदत करणाऱ्या काही कंपन्या असतील, त्यांचा जर आपण नामोल्लेख केला नाही तर त्यांच्यावर अन्याय होईल.
बरोबर.
म्हणजे स्पॉन्सरशिप म्हणा किंवा औषधी माफक दरात असतील, काही मोफत देत असतील, तर त्यांचं कोण कोण अशा संस्था आहेत तुम्हाला मदत करतात?
मागच्या काही काळामध्ये आम्ही त्यांच्या काही फार्मास्युटिकल कंपनीला आवाहन केलं होतं की असं असं आम्ही वारीला जातो. मग काही कंपन्यांनी सहभागी सहभागी त्यांमध्ये सहभाग दिला होता. मला विशेष उल्लेख करावा वाटतो श्याम एजन्सी, श्याम बर्डिया जे इथले आहेत, बर्डिया एजन्सी, त्यांचा विशेष उल्लेख करावा असं वाटतं की त्यांनी अनेक वर्षापासून आम्हाला झेंडूबाम, मुख्यतः जसं आता पेशंटला चालून चालून पाय खूप दुखतात, त्यासाठी खूप मोठं योगदान असतं.
दुखतात. अच्छा.
आणि आम्ही अनेक समाजाच्या दानशूर संस्थांना आता आम्ही त्यांना फार पाठीमागे लागत नाही, पण काही काही वेळेस स्वयंपणे येतात.
स्वयंप्रेरणेनं देतात देतात.
पण मुख्यतः आमचा अधिकाधिक सहभाग जो आहे तो संस्था याच्यामध्ये योगदान, आर्थिक योगदान देत असतात.
मला एक आठवलं की आपल्याकडं जे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहेत
हा,
हो.
तर त्यांची एक संघटना आहे एम आर.
M R M R.
तर आमच्या रुग्णालयाशी संबंधित जे जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत तर अशा त्या संस्था त्या व्यक्तींनी त्या एम आर लोकांनी त्यांच्या संघटनेच्या मार्फत सुद्धा आम्हाला अनेक वर्ष ही औषधं हे आणून दिली आणि ती विनामूल्य आणून देत होती. म्हणजे त्यांच्याकडं ह्याची जी औषधं असायची, सॅम्पल्सची जी औषधं असायची,
सॅम्पल.
हो हो हो.
तर ती अशी मोठी गोळा करून मोठ्या प्रमाणामध्ये ती आम्हाला उपलब्ध करून देत असतात आणि त्याचाही खूप मोठा म्हणजे एक ओघ तो आमच्याकडे औषधांचा होत होत राहिला.
या तुमच्या वारीमध्ये, वैद्यकीय वारीमध्ये ॲम्ब्युलन्स असते आणि किती डॉक्टरांचं पथक असतं?
होय.
दोन डॉक्टर असतात त्याच्यामध्ये असतात. जसं यावेळेस आमचे मेडिकल ऑफिसर भुजंग चिवडे आणि मधुसूदन जाधव ह्याच्यामध्ये सहभागी होते आणि त्यांच्यासोबत चालक आहे, आणखीन एक फार्मसिस्ट असतो औषध देण्यासाठी म्हणून त्याचा, एक ड्रेसर असतो ड्रेसिंग मलमपट्टी करणं, आणखी सह बाकी असे जवळपास सहा ते सात ते आठ जणांना स्वयंसेवक, कारण त्याला सारखं वारकरी रांगेत उभं करणं आहे,
स्वयंसेवक सुद्धा वेगळे.
हो हो. शिस्त लावून घेणं
ड्रेसिंग करणे, सगळ्यांना मदत करणे, हे सगळं ते आमचे सहकारी सर करतात.
बरं, आता ह्या सगळ्यांची भोजनाची व्यवस्था हे करता त्या वारीमध्ये जे करतात करता का तुम्ही स्वतंत्रपणे करता?
नाही, मला हा ते एक विशेष उल्लेख करावा असं वाटतं की जसं आता आमच्या वारीला एकोणीस वर्ष झाले, तसं इथे बरोरे महाराजांची दिंडी आहे ती अनेक वर्षापासून आम्ही त्या दिंडीसोबत असतो आणि ही दिंडी दिंडीची व्यवस्थापक जे आहे ते आम्हाला सगळं त्याच्यामध्ये सकाळी नाश्ता आहे, दोन वेळ जेवण आहे, हे सगळं अगदी तिथं अनेक वर्षापासून आमच्या सहकार्याने देत असतात ते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जेव्हा तळावरती विसाव्याला दिंडी थांबते मग रात्री तिथल्या जे की त्या त्यांच्या दिंडीतले warkari आहेत त्यांना काही प्राथमिक प्रथमोपचार करणे आहे, सलाईन लावणे, हे रात्री करतो.
हम्म.
म्हणजे आमचा साधा दिवस सकाळी पाचला चालू होतो, रात्री साडेबारा एकला संपतो, पुन्हा सकाळी पाचला पुन्हा आमचे सहकारी तयार असतात. तर ह्याच्यामध्ये ह्या बरोरे महाराजांच्या दिंडीचा एक खूप मोठा आम्हाला निवासाची व्यवस्था, निवास आणि भोजन त्यांच्यासोबत करतो.
निवासाची व्यवस्था त्यांच्या त्यांच्यासोबतच होते.
म्हणजे ते स्वतंत्र.
होय, ती व्यवस्था.
तुम्ही वारीमध्ये असं वेगवेगळे क्षेत्रातील लोकांनी सहभागी व्हावं, त्यांना कळावं म्हणून तुम्ही काही उपक्रम राबवता.
हां,
तर एक दिवस पायी वारी, तर यंदा तुम्ही आमचे ज्येष्ठ पत्रकार अरुण समुद्रेंना घेऊन गेला होता, तर त्यांचा अनुभव काय या वारीचा?
हो, होय. मागच्या वर्षी सहज अरुण समुद्रे सरांशी माझं बोलणं झालं, त्यांनी त्यावेळेस मला सांगितलं की मी एक वर्ष तुम्हाला अगोदर सांगून ठेवतो, मला यायचं. आणि ते आले, त्यांना ॲक्च्युअली चालायचा तसा थोडा त्रास होतो, परंतु ते सगळं वातावरण सगळे जे पाहिले एवढे भारावून गेले ते, आम्ही सहज ते सात आठ किलोमीटर चाललो.
हो.
आणि ते त्यांचं असं म्हणणं म्हणलं की हे जगातलं आश्चर्य, म्हणजे लाखो लोक चालतात, कुठलीही त्यांमध्ये पोलीस यंत्रणा नाही, स्वयं अनुशासन, कुठेही गडबड नाही, गोंधळ नाही, आपले warkari चालतायत, म्हणजे ऊन येऊ दे पाऊस येऊ दे, आपापल्या ह्याच्याने चालतायत, केवळ त्यांच्या भक्तिभाव. मी तिथल्या अनेक वारकऱ्यांना प्रश्न, तुम्ही जाता कशाला, अनेक वर्षापासून येता, तुम्हाला त्रास होत नाही का? आणि कुटुंबाचे कुटुंब येतात, एखाद्या वडील आहे, आई आहे, त्यांचा मुलगा आहे, त्याचा भाऊ आहे, असे कुटुंब, त्यांचं सगळ्यांचं म्हणणं की आम्हाला आत्मिक समाधान मिळतं. आणि एक थोडंसं वेगळं उदाहरण, लातूरमध्ये एक व्यापारी आम्हाला तिथे भेटले, ते विवेकानंद रुग्णालयाच्या सगळ्या ह्या वैद्यकीय वीस वर्षापासून लाभ घेतात, जोडले गेले.
जोडले गेले.
त्यांना मी म्हटलं की तुम्ही कशाला येता वर्षभर, तुम्ही तेवढे व्यापारी आहे, तुमचं लक्ष तिकडे व्यापार लक्ष नसतं का? ते खूप छान मला म्हणाले. ते म्हणले की एक महिना म्हणजे जेव्हा मी वारीत चालतो त्यावेळेस माझ्या डोक्यात व्यवसायाचे काही विचार येत नाही. आणखी त्यांनी सांगितले की मी ही एक महिना चालतो म्हणजे की मी अकरा महिन्याची एनर्जी ह्याच्यातनं घेऊन जातो. म्हणजे मला खूप आश्चर्य वाटलं. असे म्हणजे अशा प्रतिक्रिया सगळ्यांच्या होत्या, केवळ की आम्हाला भक्तिभाव त्याच्यामध्ये. आणि मला वाटतं हे खूप वेगळं उदाहरण महाराष्ट्राचं नाही आणि ह्याच्यामध्ये आंध्र आहे, तेलंगणा आहे, तिथनं की भाविक तिथे आलेले आम्ही पाहिले.
विवेकानंद रुग्णालयातील कर्मचारी व्यवस्थापक म्हणून सातत्याने नियोजन करून एक चांगलं काम करणारे अजय कुलकर्णी हे आपल्याला काही अनुभव शेअर करणार आहेत. अजयराव, हे वारीचं नियोजन तुम्ही कसं करता?
वारीचं नियोजन एक महिना अगोदरपासूनच चालू होतं. दरवर्षी आम्ही जे नियोजन करत असतो त्याच्यामध्ये तिथं जे वारीमध्ये जे रुग्ण असतात त्या रुग्णांना वेगवेगळ्या विभागातील कर्मचारी आपल्याला देणं गरजेचं असतं. यामध्ये परिचारक हा एक गट असतो नर्सिंग. याच्यामध्ये नर्सिंगमध्ये पेशंटला I V लावणे किंवा पेशंटची बाकीची देखभाल करणे यासाठी एक आवश्यक घटक असतो. त्यानंतर रुग्णाची ड्रेसिंग करणे किंवा त्या संबंधात काही जे चालून फोडं आलेले असतात किंवा त्याच्यासाठी वारकऱ्यांना सेवा देण्याच्या दृष्टीने एम ओ टी विभागातील जे कर्मचारी असतात त्यांचं एक त्याच्यात घेणं आवश्यक असतं. दुसरी गोष्ट म्हणजे वारकऱ्यांना तिथं औषधी देणे, कारण ह्या ट्रीटमेंटसोबत औषधी देणं हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्याच्यासाठी फार्मासिस्ट ह्या विभागातील एक कर्मचारी सोबत असणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच चालक आणि दरवर्षी नित्यनियमाने जाणारे जे सहदेव या सर्व वारीच्या पथकाचे प्रमुख आहेत, सहदेव गावकरे हे पथक प्रमुख म्हणून काम पाहतात.
काय नाव काय त्यांचं?
तर अशा सर्वजण बसून आम्ही त्याचं नियोजन करत असतो.
डॉक्टर साहेब, या तुमच्या वारीमध्ये, वैद्यकीय वारीमध्ये किती कर्मचारी येतात आणि तुम्ही एकंदर पेशंट म्हणणार नाही, किती वारकऱ्याची तुम्ही वैद्यकीय शुश्रूषा करतात की आणि आतापर्यंत किती लोक म्हणजे त्या पूर्ण वारीमध्ये किती वारकऱ्यांना तुम्ही सेवा देता?
जसं आता आपण आमच्या माननीय अध्यक्षांनी उल्लेख केला, मुळातच आमच्या कर्मचाऱ्यांमध्ये सेवाभाव आहे. म्हणजे ह्या ह्या वारीसाठी जाण्यासाठी त्यांच्याकडे स्पर्धा असते की मला जायचं, मला जायचं, मला जायचं. म्हणजे आम्हालाही खूप अवघड होतं की आता कर्म कर्मचारी आम्हाला म्हणतात की प्रत्येक वेळेस त्यांनी जायला पाहिजे का, आम्हाला त्यात त्यात भाव, आमचाही सेवाभाव आहे, आम्हाला त्याच्यामध्ये काही मदत करेल असा त्यांचा भाव आहे. आणि यावेळेस तर आश्चर्य झालं की ज्यावेळेस आम्ही हे सहा तारखेला आमची वारी निघाली त्यावेळेस ती महिला कर्मचारी आमच्या सगळ्या शुभेच्छा देण्यासाठी आले होते. मग त्यातले महिला आमची सहकारी म्हणाली की सर म्हणजे की प्रत्येक पुरुषांना तुम्ही का पाठवता, महिलांना काहीतरी पाठवा ना.
हम्म.
म्हणजे मला हे खूप विशेष वाटलं. मी म्हटलं की तिथे गैरसोय होती, ते म्हणजे ह्या warkari याच्यामध्ये अनेक महिला जातात ना, म्हणजे मग पुढच्या वर्षी आम्हाला सुद्धा पाठवा.
हम्म. हम्म.
मला खूप हे विशेष वाटलं हे. जसं आपण विचारलं की सांगता रोज आम्ही दीड ते दोन हजार पेशंट बघतो आणि सांगता आठ ते दहा दिवसाच्या कालावधी तेरा चौदा हजार आम्ही त्याच्यामध्ये पेशंट बघतो.
आणि औषध जवळपास सगळे संपलेले असतात ते औषध, आणि सलाईनचे सुद्धा आम्ही सलाईनच्या खोके घेऊन जात असतो आणि कमी पडले तर आम्ही पुन्हा आमचा एक मध्यंतरी एक टीम अजून जात असते व्हिजिटला, त्यावेळेस आम्ही सगळा त्याचा पुरवठा करत असतो. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना औषधाचा औषधाची कमतरता जाणवणार नाही, जेणेकरून त्याचा परिणाम वारकऱ्याच्या सेवेवरती होणार याची आम्ही दक्षता कायम घेत असतो.
ही तर वारी तब्बल तुम्ही एकोणीस वर्षापासून अव्याहतपणे करता, त्याच्यात खंड कुठला पडलेला नाही. तर एक दिव्य काम तुम्ही उभा करता. तर या अनुषंगानं तुम्ही पुढची आता एक विसावी वारी जी येणार आहे ते त्या वारीमध्ये दानशूर व्यक्तीने सहभागी व्हावं किंवा एकंदर लोकांकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे? मी अध्यक्ष म्हणून सांगा, मग डॉक्टर डॉक्टर साहेब नंतर सांगा.
मी समाजाच्या दातृत्वावरच अनेक सामाजिक उपक्रम राबवतो. रुग्णांना सुविधासुद्धा आम्ही जे अल्प दरात, काही वेळेस मो काही रुग्णांना मोफत किंवा लोकांना परवडेल अशा दरात जे देऊ शकतो. आणि असं करत असताना म्हणजे संस्था म्हणून आम्ही फायदा हा कमी असतो, नफा नाहीच जवळपास, परंतु तरीही आम्ही एवढी प्रगती का करू शकलो, सुविधा का निर्माण करू शकलो आम्ही, तर त्याच्यामध्ये समाजाचं दातृत्व हा त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे.
हो, बरोबर. हम्म. हम्म.
आणि मग आता सुरुवातीला जसं सांगितलं की ह्या वारीसाठी सुद्धा अनेक लोक सहभाग सहभाग देत असतात, तर त्या तसाच सहभाग समाजाचा आम्हाला या कामासाठी, अशा प्रकारच्या कामासाठी मिळत राहावा असं मी समाजातील जी सुबुद्ध सात्विक प्रवृत्तीची आणि क्षमता असणारी जी माणसं आहेत अशा सगळ्यांनी आपापल्या क्षमतेनुसार या कामामध्ये सहभागी व्हावं. कुठलंही दे म्हणजे डोनेशन हे लहान किंवा मोठं नसतं, ते देणाऱ्याची भावना त्याच्या पाठीमागची असते, ती खूप महत्त्वाची असते. आणि मला असं वाटतं की warkari जे वारीमध्ये सहभागी होणारे आहेत त्यांचा जो भक्तिभाव आहे आणि अशा प्रकारच्या कामाला सहयोग देण्याची जी वृत्ती आहे ह्या दोन्हीमध्ये खूप साधर्म्य आहे आणि ह्या दोन्हीही प्रवृत्ती ह्या विकसित होत राहाव्या असे मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो.
त्याच्यामध्ये आता पुढच्या वर्षी जसं तुम्ही म्हणले की याच्यामध्ये अधिकाधिक लोक जणांचा सहभाग कसा मिळेल, तर पुढच्या वर्षी आमच्या कल्पनेत असं आहे की वैद्यकीय विद्यार्थ्यांचे एक सेवांकुर नावाचं खूप मोठं चळवळ आता पुढे सेवांकुर भारत ह्या नावाने जातं.
हम्म.
मग याच वर्षी त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी, मी, मी सुद्धा सेवांकुरचंच काम बघतो, तर पुढच्या वर्षी सेवांकुरच्या विद्यार्थ्यांना आम्ही तिथे घ्याय घेऊन जायचा विचार करतोय.
आणि त्यामध्ये एक आठ दहा विद्यार्थी वेगवेगळ्या कॉलेजचे त्यामध्ये सहभागी होते आणि मुलामध्ये ह्या वैद्यकीय विद्यार्थ्यांना सेवाभाव आहे, त्यांना नवीन पिढीला हां, आणि ते जर सगळं दर्शन झालं ना, वारी दर्शन झालं की तो आपोआपच तसा सेवाभाव त्याच्यामध्ये आहे, तो अधिक जागृत होतो आणि त्याचा त्याचा इम्पॅक्ट जो आहे त्याच्या संपूर्ण पुढच्या सगळ्या आयुष्यामध्ये राहतो.
म्हणजे नवीन पिढीला देखील कळायला पाहिजे ना सेवा.
आणि मला वाटतं ह्याचा खूप मोठा वैद्यकीय विद्यार्थ्यांना फायदा नक्कीच होतो.
तुमच्या या उपक्रमास माध्यम समूहातर्फे मनापासून शुभेच्छा आहेत आणि तुमच्या हातून अशी अविरतपणे वारकऱ्यांची सेवा घडत राहो ही पांडुरंगचरणी मी प्रार्थना करतो. आणि इतका व्यस्त वेळ असताना देखील वास्तविक आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये ते दोन व्यक्ती सतत धावपळी करणारे असतात, त्यांचा वेळ घेऊन आम्ही त्यांना हे केलेलं आहे. त्याबद्दल मी माध्यम टीमतर्फे या संस्थेचे अध्यक्ष अनिल अंधोरीकर व सचिव डॉक्टर राधेश्याम कुलकर्णी यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो त्यांना आणि त्यांच्या ऋणातच राहू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद. माध्यम सेवेच्या माध्यमातून तुम्ही रुग्णालयाचा कामाचा हा जो परिचय समाजापर्यंत पोहोचवला त्याबद्दल मी माध्यमला सुद्धा रुग्णालयाच्या वतीने धन्यवाद देतो.
हा व्हिडिओ तयार करण्यासाठी विवेकानंद रुग्णालयातील जनसंपर्क अधिकारी महेश आंबुलगे यांनी सहकार्य केलं, त्यांचेही मनापासून आभार. मित्र मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास माध्यम वृत्त या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी गोपाळ कुलकर्णी, माध्यम वृत्तसेवा.